तर या छान छान अशी कांद्याची पातीची भाजी बनवलेली आहे, एकदम तुपकट अशी, चवीला अप्रतिम आणि एकच्या जागी दोन भाकरी खाल तर अशा पद्धतीने केल्यावरती भाजी खूप छान टेस्टी, तिखट नाही किंवा काही फोडणीत कांदा लसूण नाही, तर फक्त ही साध्या पद्धतीने भाजी बनवलेली आहे बघा. तर बारीक चिरलेली आहे कांद्याची पात आणि त्याच्यामध्ये जो कांद्याचा भाग जो चिरलेला असतो पुढचा, तर तोच मी फोडणीमध्ये घालते बघा. तेल 1-2 माप घातलेलं आहे. तेल भरपूर घातलं की भाजी खूप छान टेस्टी लागते. तर 2 माप तेल घातलेलं आहे. छान तेल तापल्यावरती मग मी हे कांद्याचा जो पुढचा भाग आहे तो कट करून ठेवलेला होता त्या भाजीसोबतच, तेच मी घातलेलं आहे फोडणीमध्ये. इतर काही लसूण घालायचं नाही आपल्याला, कारण याच्यामध्ये लसणाची चव एवढी म्हणावी अशी लागत नाही, तर खूप छान लागते टेस्टी. आणि हे बघा भाजी स्वच्छ अशी चाळणीमध्ये धुवून ठेवलेली आहे आणि त्याचं जे अंगचं जे पाणी आहे त्या पाण्यामध्येच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. मी फक्त पाण्याचा हाता शिंपडला आहे त्याच्यामध्ये. छान अशी तेलामध्ये भाजी परतून घेतल्यावरती तेलामध्येच मी मीठ टाकलं आणि नंतर मग मी भाजी ही धुतलेली घातली. तर भाजी छान 5 मिनटं परतून घेतली, नंतर डाळ टाकली. डाळ टाकल्यावरती आणखी एक 5 मिनिटे छान अशी परतून घेतलेली आहे भाजी. आणि नंतर बघा मी हातानेच पाणी थोडंसं शिंपडलं आहे. पाणी जास्त शक्यतो घालायचं नाही, कोवळी अशी पात आहे ही भाजीची. आणि लगेच झाकण लावून ठेवायचं, तर पाणी शक्यतो जास्त घालायचं नाही, जास्त किचकट ही भाजी चांगली नाही लागत. तर ह्या अशा पद्धतीने नक्की भाजी करून पहा. आणि व्हिडिओ आवडला का लाईक शेअर सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. आणि भाजी भाकरी या खायला. कशी वाटली भाजी तर नक्की अशी करून पहा. धन्यवाद.